नमस्कार, मी जया Arvind Tayade, वार्ड क्रमांक 12ब मधून राष्ट्रवादीची उमेदवार आहे.
नमस्कार, माझं नाव अरविंद शांताराम तायडे. मी 12 अमधून अपक्ष उमेदवार आहे. त्यासोबत 12 अमधून आमचे उमेदवार मित्र उत्तम पाटील हे होते, पण त्यांना खरे पाटील, हां, खरे पाटील हे होते आणि या मराठा समाजाचा उत्तम चेहरा होता, पण त्यांच्यावर कशा प्रकारे दबाव तंत्र टाकून त्यांची उमेदवारी मागे घेतली गेली हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आम्हाला माहीत होतं की जागा बिनविरोध होणार होती. त्यामुळे आम्ही पूर्वतयारीसाठी आम्ही अपक्ष उमेदवार टाकलेला होता आणि ते उत्तम भाऊ पाटील यांची उमेदवारी माघार झाल्यामुळे मला तिथून अपक्ष उमेदवारी मिळाली. राहिला तर तसा विकास म्हणूनच शकत नाही आपण, कारण विकासच झालेला नाही आहे. प्रत्येक वेळेस आम्ही निवेदन वगैरे दिलेलं आहे. तुम्ही रस्त्याची परिस्थिती पाहू शकता, रस्त्याची परिस्थिती पाहू शकता काय की कुठे विकास नाही, कुठे रस्ते नाही, कुठे गडारी नाही. गडारी साचलेल्या पाणी अजून सुद्धा निघत नाही. तिथं तुम्ही घरापर्यंत गेले तर तिथलं आपल्याजवळ कंप्लेंट येतं की दादा, तुम्ही समाजसेवेसाठी इतकं काम करता, आमचं इतकं सुद्धा गटारीचं काम करून द्या, इथं पाणी साचलेलं आहे, इथं बाजूला आमच्या मुलाला डेंग्यू झालेला आहे. इथपर्यंत लोक आमच्यापर्यंत कंप्लेंट घेऊन येत आहे. आता विरोधकाला आव्हान एवढंच राहील की आता विकासाच्या मुद्द्यावर आपल्याला जनतेसमोर जायचं आहे आणि विकास काय असतो हे विरोधकांना आपल्याला सांगायचं आहे.